लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील विविध भागांमधील उद्याने आणि जॉगिंग ट्रॅकच्या दुरावस्थेबाबत शहरातील नागरिक, अनेक संस्था, वृक्षप्रेमी संघटना, ज्येष्ठ नागरिक आणि जॉगर्स यांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी प्राप्त झाल्यानंतर आयुक्त मनीषा खत्री यांनी आक्रमक भूमिका घेत उद्यान विभागाकडून केल्या जाणाऱ्या दुर्लक्षाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. खत्री यांनी परिपत्रक काढत उद्यान विभागाला आठ दिवसात कारभार सुधारण्याचा अल्टिमेटम दिलाय. दरम्यान आयुक्तांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे उद्यानासह मनपाच्या इतर विभागातील प्रमुखांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. बुधवारी झालेल्या महासभेतही याबाबत चर्चा झाली आहे. शहरातील अनेक उद्यानांमध्ये आणि जॉगिंग ट्रॅकवर झाडांना वेळेवर पुरेसे पाणी न दिल्यानं शोभेची झाडं, लॉन्स सुकली आहे. उद्यानामधील शोभेची झाडे, लॉन्सची वेळेवर छाटणी केली जात नसल्यानं अनेक ठिकाणी अस्ताव्यस्त झाडांची वाढ झाल्यानं उद्यानांमध्ये बकाल स्वरूप प्राप्त झालेलं आहे. अनेक उद्यानांमधील आणि जॉगिंग ट्रॅकवरील पालापाचोळा दररोज उचलला जात नाही, साफसफाई केली जात नाही. अनेक उद्यानांमधील पाथवे खराब झालेले आहेत. अनेक पाथवेवरील फरशा, ब्लॉक्स निघालेले आहेत. आदींसह शहरातील उद्यानांची वाट लागल्याचं चित्र असून ठेकेदारांवर उद्यान अधीक्षकांसह कुणाचंही नियंत्रण नाही. या प्रकरणी अनेक तक्रारी प्राप्त झालेल्या असून कुठलीही कार्यवाही झालेली नाही. उद्यानांमधील आणि जॉगिंग ट्रॅकवरील शोभेची लाईटची तू तोडफोड झालेली आहे. गेल्या कित्येक महिन्यापासून लाईट बंद अवस्थेत असताना त्यांच्या दुरुस्तीकडे लक्ष दिलं जात नाहीये. मोठ्या उद्यानांमध्ये वॉचमॅनची नेमणूक नसल्याने त्या ठिकाणी नासधूस होत असून चोऱ्या देखील वाढलेल्या आहेत. उद्यानांमधील आणि जॉगिंग ट्रॅकवरील झाडांच्या संरक्षण जाळ्या तुटलेल्या अवस्थेत असून काही ठिकाणी त्या चोरीला गेलेल्या आहेत. संरक्षक भिंती तुटलेल्या आहेत, त्यांची वेळेवर दुरुस्ती होत नसल्यानं उद्यानांमध्ये नासधूस आणि चोऱ्या होत आहेत. तर अनेक उद्यानांमधील खेळणीची देखील तोडफोड झाली आहे. त्यांची नियमित आणि वेळेवर दुरुस्ती केली जात नसल्याचं आयुक्तांनी म्हटलं आहे. शहरातील प्रमुख उद्यानांच्या देखभाल दुरुस्तीची कामे खासगी ठेकेदारांना देण्यात आलेली आहे. मात्र या ठेकेदारांकडून अटी शर्तीनुसार नियमित कामे होतच नाहीयेत. या प्रकरणी विभागाचे उद्यान निरीक्षक, विभाग प्रमुख आणि उद्यान अधीक्षक यांचे कुठलेही नियंत्रण नसल्याचं दिसून आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.